नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आपला ब्लॉग तीन दिवसानंतर येतोय. थोडी तब्येत व्यवस्थित नव्हती, आजारी होतो, तर ओके झालो व्यवस्थित, थोडा रेस्ट केला प्रॉपर आणि नंतरच कामाला सुरुवात केली आहे. तर आज आपण उबेरच्या राईड व्यवस्थित केल्यात. आज बॅक टू बॅक आपल्याला उबेरच्या राईड आणि रेटसुद्धा व्यवस्थित भेटलेत, सोबत ओला पण होतं. तर ब्लॉगमध्ये बघा की आपण कुठं कुठं गेलो, कशा प्रकारे काम केलं, कुठं राईड घेतल्या, कशा राईड केल्या पाहिजेत. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपला ब्लॉग आता तीन दिवसानंतर येतोय. सॅटर्डेला आपली सुट्टी होती, संडेला आजारी पडलोय आणि कालसुद्धा आराम केलाय. जाम अंग दुखत होतं, सर्दी, नॉर्मल ताप, पण अंगदुखी खूप होती. व्हायरल फ्लू आहे वाटतं. तर दोन तीन दिवस चांगला आराम केलाय. तर आज आपण आता निघलोय. आज आपण एक सकाळची सहा सव्वा पाचची रिझर्वेशन घेतली आहे, पण मी आता तीन वाजून पन्नास मिनिटच झालेत, लवकर निघलोय. तर बाकीचे ओला आणि रॅपिडो चालू करतो. उबेरकडनं आपण सव्वा पाचची राईड घेतली एक, पण त्याच्या आधी जर आपल्याला पडली तर आपण जाऊ, त्याच्या आधी येईलच, पडलच, पण मी ती कॅन्सल करेल बहुतेक, कारण एवढा वेळ थांबण्यात काय पॉईंट नाही. जवळपास सव्वा तासमध्ये कुठं इथं मोकळा थांबायचं, त्यापेक्षा ती राईड कॅन्सल करतो. पिंपळे निलखपासूनच आहे स्टेशनची दोनशे ऐंशी रुपयाची, कारण त्याच्या आधी मग ती जर कॅन्सल नाही केली तर मला राईड नाही पडणार त्याच्या उबेरच्या, कारण आपल्याला एअरपोर्ट वगैरे स्टेशनच्या राईड इथनं पडू शकतात पिंपळे सौदागरपासनं, कारण सव्वा तास आपल्याकडे वेळ आहे. सव्वा तास कसला, एक तास पंचवीस मिनिटं. तर मग ती राईड मी कॅन्सल करत आणि बघूया आपलं डिसिजन ते कॅन्सल करायचं बरोबर ठरतंय का चुकतंय आपलं डिसिजन. तर फर्स्ट राईड आपण कंप्लीट केली आहे ओलाची नाशिक फाट्यापासून. आता ह्या राईडमध्ये सेम राईड मला उबेरकडनं आली एकशे एकोणतीस रुपयाला. त्यामध्ये ना कासारवाडी ते दत्त मंदिर जवळचा एरिया दाखवला होता आणि ती काय घेतली नाही. आणि लगेचच दुसऱ्या मिनिटाला ओलाकडनं आली, सेम एरिया दाखवला आणि आसपासच लोकेशन दाखवलं. मी समजून घेतलं हीच आहे, कस्टमरने दोन्ही केला असेल जी एक्सेप्ट होईल ती. तर त्याच राईडचे मला दोनशे अठ्ठेचाळीस रुपये भेटलेत. तर एवढा फरक आहे बघा, तेरा दोन्ही सव्वीस, कस्टमरचं बिल दोनशे साठ रुपये आणि आपल्याला दिले दोनशे सत्तेचाळीस. तर आता चार वाजून पंचवीस मिनटं झाले, सव्वा पाचची राईड आहे. तर माझ्या हिशोबाने आता ओलाची उबेरची राईड करायला हरकत नाही. मी कॅन्सल काय केली नव्हती. ओलाची राईड चालू करून आपलं घेतले करून दीडशे रुपयाचं रिचार्ज मारलंय ओलाचं. तर बघा फायदा त्याचा, तुम्ही दहा अकरा अकरा किलोमीटरचे दोनशे अठ्ठेचाळीस रुपये आपल्याला दिले, चोवीस रुपये किलोमीटरने आपल्याला फर्स्ट राईडचे पैसे भेटलेत. आता मी उबेरचं ॲप चालू करतो आणि लोकेशन साईडला जातो. पिंपळे निलखला इथनं काय पाच सहा किलोमीटर असेल, पाच सहा पण नसेल, तर बघूया किती वेळ लागतोय.
आलोय आपण स्टेशनला, मेट्रो स्टेशनला कस्टमरला सोडलं इथं. आणि आता ट्रेन नाही येत वाटतं, थोडं उशीर आहेत. तर राईड आल्या, सर्च पण दाखवला, पण ते पाच किलोमीटर तर दोनशे सहासष्ट रुपये आपल्याला दिलेत, ऑनलाईन पेमेंट होतं. मला वाटलं कॅश पेमेंट आहे, पाहिलं नव्हतं मी घेताना राईड. ठीक आहे, आता इथं एक नंबरला आलो, इथं पण मोकळं दिसतंय, म्हणजे एक तर ट्रेन उशीर आहेत. तर बघूया नंबर किती आहेत आता पुढं. स्टेशनला बराच वेळ थांबलो, राईड काय पडत नव्हतं. एक राईड पडली आपल्याला ओलाकडनं, पिंपळे निलखची एकशे नव्वद काहीतरी दाखवले. आपल्या सिग्नललाच कस्टमर होतं, कॉल पण केला, गेलो तिथं. तर ठीक आहे म्हणले, या थांबलोय उतरायलाच. तर तिथं बघतोय तिथं काही कोण नव्हतं, किंवा असतील तर ते आले नाही. आणि पुढच्या मिनिटाला राईड कॅन्सल केली, तर त्याचे आपल्याला बावीस रुपये भेटलेत कॅन्सलेशनचे. तर फिरून आपण निघालो होतो परत स्टेशन साईडला, तर तिथनंच मला दीड किलोमीटर पावणे दोन किलोमीटरपासून एअरपोर्टची राईड दिसली. म्हणलं आता इथं तर काय राईड पडत नाही लवकर, तर मग एअरपोर्ट घ्या, कारण उबेरकडनं होती. तर उबेरकडनं जर राईड आपण एअरपोर्टला घेतली तर परतची राईड आपल्याला लगेच भेटते उबेरकडनं. तर एकशे एकोणसत्तर रुपये दाखवले, एकशे एकोणसाठ रुपये आपल्याला दिलेत, नऊ किलोमीटर होतं. तर ती राईड काय अठरा किलो अठरा मिनिटामध्ये पूर्ण झाली. आणि तिथनं लगेचच पुढच्या मिनिटाला आपल्याला भोसरीची सेक्टर तीन पांजरपोळ दोनशे पंचावन्न का दोनशे सहासष्ट रुपये दाखवले होते, घेतली ती. आणि आत्ता मी कंप्लीट केली ती राईड. चारशे अठरा रुपये कस्टमरचं बिल, दोनशे पंचेचाळीस शेहेचाळीस आपल्याला दिलेत. आणि इथं स्पाईन सिटीला सर्कलला नाश्ता केला, इडली अण्णा गरम गरम, थोडा वेळ लागला कारण तो बनवतच होता. ठीक आहे, नाश्ता केला आणि परत आपण भोसरी एम I D सीतनं नाशिक फाट्याला निघत होतो. तर तिथनं आपल्याला मागणंच एक किलोमीटरपासनं विमाननगरची राईड पडली, पण रेट मला दहा रुपयाप्रमाणे दाखवला. आता म्हणलं इथून पाच सहा किलोमीटर मोकळं जायचं पिंपळे सौदागरपर्यंत, त्याच्यापेक्षा ही दहा रुपयाप्रमाणे केलेली परवडल. सो मी घेतली, आलोय कस्टमरच्या लोकेशनला. कस्टमरचा कॉल पण आलाय, दोन मिनिटं लागन बोलले. आपण उबेरचं म्हणल्यावर डायरेक्ट लोकेशनला पोचल्यानंतर पाच मिनिटाचा जो वेळ असतो आपल्याकडं तो सुरू होतो, ओला आणि रॅपिडोला नाही होत. तर काय विषय नाही, कस्टमरला उशीर जरी झाला तरी आपल्याला वेट टाईमचे चार्जेस भेटेल, किंवा वेळेत जरी आला तरी आपण निघूया. म्हणजे आणखीन एक आठ सव्वा आठपर्यंत आपण पोचू असा माझा अंदाज आहे, जर कस्टमरने उशीर केला नाही तर. आणि विमाननगरला बघू आता, फ्लाईट तर नसणार, पण तिकडनं मग स्टेशनला जाता येईल, किंवा तिकडनं कनेक्टिंग जर पडली तर कंटिन्यू आपण राईड करूया. तर ही आपली सकाळची एक पहिली होती ओला, दुसरी उबेर, तिसरी उबेर, चौथी उबेर, चार राईड झाल्यात आपल्या. एक दोन तीन चार राईड झाल्यात आपल्या. ठीक आहे, बघूया आज किती राईड करतोय आपण. थांबलोय, आलोय विमाननगरला, कस्टमरला जस्ट सोडले. दोनशे दहा रुपये आपल्याला भेटलेत, कस्टमरचं ऑनलाईन पेमेंट होतं. सो आता इथनं बघूया आपण आता कुठं जातोय, वळून जातोय का एअरपोर्ट साईडला, तर काय काम नाही. आता इथनं राईड घेऊन आपण कोरेगाव पार्कमधनं रेल्वे स्टेशन किंवा बाकीचे ॲप चालू करतो. आधी जर राईड पडली एखादी तर राईड कंटिन्यू करूया.
विमाननगरला कस्टमरला सोडल्यानंतर तिथनं आपल्याला रामवाडी रेल्वे स्टेशनपासनं, मेट्रो स्टेशनपासनं आपल्याला भेटली भोसरी चक्रपाणी. माझ्या घराच्या तिथनं ते एक अर्धा किलोमीटर असेल. ठीक आहे, आपण घेतलं, कस्टमरला सोडलं आणि म्हणजे बुक एकाने केली, ती एकासाठी केली होती, पेमेंट दुसरा करणार होता. ठीक आहे, झालं. तर मग ती राईड कंप्लीट झाली आणि तिथनं आपल्याला लगेच परत दाखवलं तीनशे रुपये उबेर रेल्वे स्टेशन आपल्याच रोडपासून होतं घराच्या. घेतलं कस्टमरला आणि आत्ते जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनटं लागलेत आपल्याला सोडवायला. गर्दी आहे, ट्रॅफिक आहे, त्यामुळे रेट जास्त असेल. तीनशे रुपये होते, तर मला एकोणतीस रुपयेच बिल दाखवलं. तर कस्टमरचं ऑलरेडी ॲड केलेले पैसे होते, तर दोनशे ब्याण्णव रुपये आपल्याला दिले स्टेशनचे. आणि आता इथं आपण आउटगेटचे तिथं बरोबर जागा भेटली थोडी, तरी थांबलोय आपण. आणि आता इथनं बघूया आपल्याला किती वेळ लागतोय नेक्स्ट राईड भेटायला. चौदाशे पस्तीस रुपये आपलं झाले उबेर आणि दोनशे सत्तर रुपये झाले ओला. तर सतराशे रुपयाचं काम झाले. गाडी चालली एकशे एकवीस, दहा वाजलेत. तर बघूया आता इथनं राईड कुठे भेटते. स्टेशनला बरीच गर्दी होती, आर टी ओ वगैरे पोलीस आलते, पर गाडीचे फोटो वगैरे काढत होते. सो मी गाडी बाहेर काढली आणि तेवढ्यात आपल्याला राईड पडली थेरगावची. थेरगावपासनं म्हणलं चला घेऊया. तीनशे रुपये दाखवले सतरा किलोमीटरचे उबेरकडनं. आज उबेर चांगले रेट देते. तर परत फिरून येऊन कस्टमरला कॉल केला, थांबतो बोलले. आपलं लोकेशन नेहमी आपण सांगतो ते लेफ्ट हँड साईडला हिताची बँकचं A T M, Ruby Hall clinic जवळ. तर तिथनं कस्टमरला घेतलं आणि एक पंचेचाळीस चाळीस मिनटं लागले आपल्याला थेरगावला सोडायला, हायवेलाच होतं. तर तिथनं आता टाय सतराशे चाळीस रुपयाचं जवळपास उबेर आणि दोनशे सत्तर ते, तर दोन हजार रुपयाचं काम आपलं झालंय. आणि इथनं मी आता गोटूचं ऑप्शन टाकून दिलं होतं, म्हणलं बघूया पडले तर पडले. तर आपल्याला एक दोन किलोमीटरपासनं सँडविक कॉलनी रोड म्हणजे दिघीमध्ये आहे फरांदे नगर, पण कस्टमर तिकडं आहे दिघीला आणि इथनं घरातनं कोणतरी न्यायचे, त्यांना बुक केली. आता त्यांना लोकेशन सांगता येत नाहीये, त्या लेडीज आहेत. ठीक आहे, बोलतो कस्टमरला. सँडविक काल कॉलनी <clears throat> address सगळा चुकीचा कस्टमरने बुक केले, जिथनं जिथं जायचंय तिथनं जिथून न्यायचंय तिथं उलट बुकिंग केलंय. ते बुकिंग जे केलं ते बरोबरच केलं, पण ज्यांच्यासाठी केलं त्यांना ते काहीच माहिती नाही त्याच्यातलं. ना मोबाईल त्यांच्याकडं अँड्रॉइड साधा होता मोबाईल, ठीक आहे, त्याचा बी काही प्रॉब्लेम नाही, पण सांगताना ॲड्रेस तरी व्यवस्थित सांगायचा. दहा मिनटं तिथं गेले, लोकेशन टाकलंय दिघी रोडचं पोटे हॉस्पिटलचं आणि ॲड्रेस आहे रोडे हॉस्पिटल दिघी.
एकदा राईड बुक करताना सगळ्या गोष्टी चेक केल्या पाहिजे का. आणि नऊ पॉईंट वन किलोमीटर होतं, ॲक्च्युअल भरलं अकरा पॉईंट दोन किलोमीटर, म्हणजे one two point one kilometre extra मला दाखवले होते वन सेवन्टी सिक्स. नंतर बिल वाढलं कारण टाईम जास्त लागला आणि किलोमीटर वाढले. तर दोनशे वीस कस्टमरचं बिल झालं, दोनशे एक रुपये आपल्याला दिले. ओलाकडनं राईड होती तर चारशे एकाहत्तर रुपये ओलाचं झाले आपले आज दोन राईड. आणि सात राईड आपल्या झाल्यात उबेरच्या. उबेरच्या बॅक टू बॅक राईड भेटल्यामुळं आपलं काम व्यवस्थित झाले. सतराशे चौतीस रुपये उबेर आणि चारशे एकाहत्तर रुपये झालेत आपले ओलाचे. टोटल जर केली तर दोन हजार दोनशे पाच रुपये, बावीसशे पाच रुपयाचं काम आपलं झालंय. गाडी चालली वन फिफ्टी फाय किलोमीटर, एकशे पंचावन्न, आणि टाइम झालाय बारा वाजून एकतीस मिनिटं. तीन काड्या सी एन जी आहे आपल्याकडं आणखी. तर पकडून चला पाचशे रुपयाचं सी एन जी, पाचशे साडेपाचशे रुपयाचा सी एन जी. आणि बाकी वेळ बघा तुम्ही, चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आठ साडेआठ तास आज काम झालंय आपलं. आपण नॉनस्टॉप काम केलंय, बॅक टू बॅक आपल्याला राईड पडत होत्या. सो आपण कुठं होल्ड केला नाही आणि पटापट पटापट करत गेलो. आणि असं आणि आज उबेरचे पण रेट व्यवस्थित होते. आजच्या राईडचा हवं तर मी एक स्क्रीनशॉट टाकून देईल, कारण किलोमीटर आणि रेट असे जर रेट भेटले तर तुम्ही बघा किलोमीटर पण व्यवस्थित आहे आणि टाइम पण जास्त लागला नाही आणि रेट पण आपल्याला व्यवस्थित भेटलाय. आणि ओलाचे दोनच राईड झाल्या पण त्या पण ठीक ठीक झाल्या, काय असं काही हे नाही. तर रॅपिडो आज चान्स रॅपिडोच्या होत्या बरं का, पण एक्सेप्ट करता नाही आल्या कारण क्विक एक्झिट झाल्या त्या. आणि रेट तर काय रॅपिडोचं काय बोलायचं विषयच नाही, व्यवस्थितच असतात नेहमी. तर ठीक आहे, आता आपण भोसरीत आहो, आता आपण गॅस भरू उद्यासाठी आणि बाकी मग रेस्ट, कारण आपले दोन दिवस तब्येत ठीक नव्हती त्यामुळं आपण दोन तीन दिवस काय कामावर नाही गेलेलो, ऑफ घेतला होता डायरेक्ट सरळ, कारण डोकेदुखी असताना गाडी चालवू नये. आणि काल तर खूप जाम डोकं दुखत होतं सकाळी, सो का ऑफच घेतला डायरेक्ट. आणि बघूया आता आपण उद्या किती काम करतोय. तर आपण आता गॅस भरला, पाचशे बहात्तर रुपयाचा गॅस बसला. तर पाचशे सत्तर रुपयाच्या गॅसमध्ये बावीसशे पाच रुपयाचं आपण काम केलंय, सतराशे रुपये आपलं प्रॉफिट राहिले आज. तर ठीक आहे, ओके ओके काम, आणि असं नेहमी व्हावं काम.